Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
विधानसभा निवडणुकीच्या आधीच Congress ला मोठा धक्का बसू शकतो. भाजपनं काँग्रेसचा एक युवा आमदार गळाला लावल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता काँग्रेसच्या कोणत्या आमदाराविषयी चर्चा सुरू आहे तेच या रिपोर्टमधून जाणून घेऊयात. देगलूर बिलोलीचे आमदार jitesh antapurkar भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा नांदेड जिल्ह्यात रंगली आहे. भाजप खासदार ashok chavhan आणि भाजपचे नेते sanjay upadhyay यांची आमदार अंतापूरकरांनी भेट घेतली. सोशल मीडियावर मुंबईतील या भेटीचा फोटो तुफान व्हायरल होतोय. आता आमदार जितेश अंतापूरकरांच्या भाजप प्रवेशाची फक्त घोषणा होणंच बाकी असल्याचं बोललं जातंय. ashok chavhan हे आमदार अंतापूरकरांचे राजकीय गुरु. काल गुरुपौर्णिमेचा मुहूर्त साधत अंतापुरेंनी खासदार अशोक चव्हाणांची भेट घेतली. पोटनिवडणुकीत पाठीशी ताकद उभी करत अशोक चव्हाणांनी जितेश अंतापूरकरांना निवडून आणलं होतं. त्यानंतर ashok chavhan भाजपमध्ये जाताच अंतापूरकरही जाणार याविषयीची चर्चा सुरू होती. विधान परिषद निवडणुकीत त्या फुटलेल्या आमदारांच्या यादीत जितेश अंतापूरकरांचं नाव असल्याचंही बोललं गेलं. त्यावेळी कुणकुण लागताच Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी अंतापुरेंची भेट घेत समजूत काढली होती. मात्र गुरु अशोक चव्हाणांसोबत जाण्याचं शिष्य जितेश अंतापूरकरांनी पक्क केल्याचं मानलं जातंय. मराठवाड्यातील नांदेड हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला. या जिल्ह्यानं राज्याला दोन मुख्यमंत्री दिले, केंद्रीय मंत्री दिले, पण भाजपनं गेल्या दहा वर्षात काँग्रेसच्या गडाला सुरुंग लावला. अशोक चव्हाणांसारखा तगडा नेता भाजपसोबत गेला, त्यामुळे त्यांच्या पाठोपाठ समर्थक आमदार आणि नेत्यांची फळीच भाजपमध्ये जाताना दिसतेय. राज्यातल्या इतर भागातही हे चित्र दिसणार की Congress हायकमांड डॅमेज कंट्रोल करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Mumbai Tak.